कन्नड घाटात 2 वर्षांचा बालक सापडला, पोलीस करत आहेत पालकांचा शोध. चाळीसगाव चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कन्नड घाटात काल सायंकाळी 6 ते 7 वाजण्याच्या सुमारास 1-2 वर्षांचा बेवारस बालक आढळून आला आहे. त्याला कोणीतरी सोडून गेले असावे किंवा तो हरवला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. पोलीस त्याच्या आई-वडिलांचा किंवा नातेवाईकांचा शोध घेत आहेत. हा बालक सापडल्यानंतर त्याला चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात आणण्यात आले. पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने कोणतीही माहिती दिली नाही. त्याच्या पेहरावावरून तो पावरा समाजातील असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. सध्या या बालकाला पुढील कार्यवाहीसाठी धुळे येथील शिशुगृहात दाखल करण्यात आले आहे. पुढील 4 ते 5 दिवस पोलीस त्याच्या पालकांचा शोध घेण्यासाठी मोहीम राबवणार आहेत. या मुलाबाबत कोणालाही काही माहिती असल्यास चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. संपर्क क्रमांक: चाळीसगाव ग्रामीण स्टे 02589225033. पोलीस नाईक विजय पाटील 9702670404. Police head constable Sandeep Mane 7218366128. माननीय सविनय सादर पोलीस निरीक्षक, चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन. Gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू अहिरे, चाळीसगाव.